कोंबड्या किती आहे?
30-35 आहे टोटल कोंबड्या.
35 आहे का?
हो, लहान मोठे.
आणि पिल्लं स्वतः तू हे करतो का?
माझ्या स्वतःला बसतो मी 20-25 अंड्यावर पिल्ले बस अंडे बसतो.
तर आता किती अंड्यावरती बस समजा कोंबड्या तू?
22-25 अंड्यावर बसतो कोंबड्या आम्ही.
मग किती पिल्ले निघते त्याच्यावर?
त्याच्यातून 20-22 अशी पिल्ले निघते, 23, 2-3 अंडे खराब होते.
दोन तीनच होत नुसतं?
हो, पूर्ण काढते ते.
वा. वा वा. आणि ते अंड्यावर बसवण्यासाठी कशाचा उपयोग करतो तू? डालग्याचा का?
टोपले घेतो, टोपल्यात भूस टाकतो आणि भुसावर अंडे ठेवतो आणि मग डालगे खाली कोंडून टाकतो कोंबडीला अंड्याला.
आज जवळपास किती वर्ष झाले गावरान कोंबडी पालन करायला?
जवळपास चौथा वर्ष आहे.
पूर्ण गावरान आहे ना?
पूर्ण गावरान.
मंडळी राम राम. आज आपण असा आगळा वेगळा विषय घेऊन आलेलो आहे की आपलं आता तुम्हाला माहिती आहे, आपलं रोजचं शेळी पालनाविषयी माहिती असती आपल्या चॅनलवरती. पण आज आपण असा एक मुलगा आहे छोटा की तो शेतामध्ये कोंबडी पालन करतोय, गावरान कोंबडी पालन करतोय. त्याचे आज आपण थोडक्यात मुलाखत घेऊया. मुलाखत घेण्यासारखं नाही आहे, छोटा मुलगा आहे, पण तरी पण आपण थोडं माहिती घेऊ त्याच्याकडून. बाबा कसं करतोय तू, पूर्ण नियोजन तो स्वतः करतोय शेळी पालनाचं, सॉरी कोंबडी पालनाचं. तर त्याच्याकडे कोंबड्या आहेत गावरान आणि चांगल्यापैकी अंडे पण विक्री करतो, पिल्लं पण काढतोय, कसे काढतो कसे नाही, अंडे किती रुपयाला विकतोय, सगळे आपण सविस्तर त्याच्याकडून माहिती घेऊया. चला तर आपण घेऊया त्याच्याकडून माहिती. मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तुम्हाला या व्हिडिओमधून काहीतरी चांगली माहिती भेटेल की हा छोटासा मुलगा कोंबडी पालन करू शकतो तर आपण का नाही करू शकत. तर चला तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, हे त्यांचा आखाडा आहे आणि आपल्या बांधाला बांधच आहे, ते तिकडं आपलं समोर शेत राहिलेलं आहे. हे बघू शकता तुम्ही, हे आपलं रूम आहे तिकडे आणि हे यांचा गोठा आहे, शेड आहे इथं शेतामध्ये. हा भैया आहे. भैया तुझं काय शिक्षण चालू आहे आता?
नववी.
नववीला आहे का? बरं, आता हे कोंबडी पालन करतोय तू. हे बघा, हे किती मस्त शेड हे बनवलेलं आहे पत्राचं, चांगलं मस्त शेड बनवलेलं आहे. तर टोटल कोंबड्या किती आहे?
30-35 आहे टोटल कोंबड्या.
35 आहे का?
हो, लहान मोठे.
आणि पिल्लं स्वतः तू हे करतो का?
माझ्या स्वतःला बसतो मी 20-25 अंड्यावर पिल्ले बस अंडे बसतो.
हा ना, हा. तर मित्रांनो बघा, हे कोंबड्या आताच घरून आला तो, गावाकडे गेला होता जेवण करण्यासाठी, जाता येऊ राहिला. बघा एक कोंबड्या इकडं, कोंबड्या शेतामध्ये फिरताय, सगळं शेत यांचं जे. हे बघू शकता किती झाडं आहे व्यवस्थित मस्त, इथं चांगली व्यवस्था आहे. आणि त्यांनी एका पत्राचं शेड केलं मित्रांनो, जास्त काही खर्च न करता. हे बघू शकता तुम्ही कसा शेड बनवलेला आहे. एक पत्र टाकलेलं वरून, त्याला फिटिंग केलेलं आहे. हे बघू शकता तुम्ही, हे असं फिट केलं आहे. इथं झाडं पण आहे, लिंबाचे झाड आहे, हे कडीपत्त्याचं झाड आहे, एकूण लिंबोणी आहे, समोर एक हे आहे, जांभळ आहे. तर या मित्राला आपण भैयाला विचारू की बाबा चला त्याची थोडक्यात माहिती घेऊ आपण. तर आता किती अंड्यावरती बस समजा कोंबड्या तू?
22-25 अंड्यावर बसतो कोंबड्या आम्ही.
मग किती पिल्ले निघते त्याच्यावर?
त्याच्यातून 20-22 अशी पिल्ले निघते, 23, 2-3 अंडे खराब होते.
दोन तीनच होत नुसतं?
हो, पूर्ण काढते ते.
वा वा वा. आणि ते अंड्यावर बसवण्यासाठी कशाचा उपयोग करतो तू? डालग्याचा का?
टोपले घेतो, टोपल्यात भूस टाकतो आणि भुसावर अंडे ठेवतो आणि मग डालगे खाली कोंडून टाकतो कोंबडीला आणि अंड्याला.
आज जवळपास किती वर्ष झाले गावरान कोंबडी पालन करायला?
जवळपास चौथा वर्ष आहे.
पूर्ण गावरान आहे ना?
पूर्ण गावरान आहे.
अंड केवढ्याला विकताय समजा?
15 रुपयाला एक अंडा विकतो.
15 रुपयाला.
हां.
रोजची किती निघतायत?
रोजचे 10-15 निघते अंडे.
10-15 तर समजा 15 अंडा 150, समजा 150-200 रुपये रोज पडतोय.
हो.
शाळा करून परत?
शाळा करून परत.
रोज 4 वाजे शाळा सुटली की परत शेतात?
परत शेतात येतो.
बघा मित्रांनो, आता नववीला म्हणजे बघा तुम्ही 9 6 9 5 14, 15 वर्षाचा मुलगा आहे, पण इतके कष्ट करतोय. आज सरासरी 200 रुपये कमवतो. 200 रुपये रोज जर म्हणलं तर विचार करा. आज थोड्या कोंबड्या आहेत, परत शिक्षण करून एवढं मेहनत करतो मुलगा हा. आणि आमचा शेजारीचा आहे, आमच्या मित्राचा मुलगा आहे, खूप कष्टाळू आहे. बरं, नुसतं कोंबडी पालनच नाही तर इकडं गाय पण आहे, यांची पण सगळं काम करतोय, शेतामधील पण काम करतोय. कष्ट खूप करतोय मित्रांनो. हाय वय लहान पण कीर्ती महान आहे. खूप चांगल्या पद्धतीनं पिल्लांचं पिल्लं काढतोय अंड्याचे हे करून. तर मित्रांनो, कष्टाला मेहनतीला फळ 100% आहे.
तर बघू शकता तुम्ही, हे कोंबड्या किती, अरे याच्यात कोंबडे किती आहे टोटल?
टोटल कोंबडे 3-4 आहे.
3-4 आहे का? मोठाले कोंबडे. आता हे जर कोंबडं विकायचं म्हणलं तर केवढ्या लोक जाईल?
हे कोंबडा 850-900ला.
850-900 रुपयाला जातो. वा वा, 1 किलोच्या समोर असेल आहे ना?
हो.
कोंबड्याला चांगला भाव आहे. कोंबडीपेक्षा कोंबड्याला जास्त भाव आहे की नाही? आणि जास्त करून बोकडच्या मटणापेक्षा कोंबड्याच्या मटणाला जास्त महत्त्व आहे की नाही, गावरान कोंबड्याच्या. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, इतक्या छोट्या वयामध्ये सरासरी 200 रुपये रोज जरी म्हणलं तर भरपूर काय झालं याच्या वयाच्या हिशोबानं. तर मित्रांनो आपण पण असं शेड करून थोड्याफार कोंबडी पालन करू शकता आणि त्याच्यामधून चांगल्यापैकी इन्कम घेऊ शकता. तर आता इथून समोर किती वाढवण्याचा प्रयत्न आहे, समजा कोंबड्या कुठपर्यंत वाढवणार आहे?
तर लय लय मोठे विकीन वाढणं चालू होतं, चालू
असं का, विकत असता समजा.
हो.
आता कोंबडी हे जर द्यायचं म्हणलं तर केवढा लोक देता?
कोंबडी का?
हां,
कोंबडी 500 550 विकते.
500-550 रुपयाला चांगली कोंबडी.
चांगली.
चांगलं आहे की, एक नंबर व्यवसाय आहे आणि नियोजन पण खूप बरं आहे. याच्यापासून आता याला सापाचं याचं काही भेवत नाही आहे की नाही?
नाही, ते डायरेक्ट साप मारते ते.
शेड हा सर, फिटिंग चांगली केली पुन्हा जाळीची बघा, जाळी गिळी मस्त केली.
हा, मीटिंग एकदम पॅक आहे जाळी.
आणि हे डालगी याच्यामध्ये हे करायसाठी, अंड्यावर बसवण्यासाठी.
ते कोंबडी बसले अंडे बस.
हे बघा, या अंडे द्यायसाठी कोंबडी पण बसलेली तिथे, बघू शकता तुम्ही. मारीन काय हे बघू शकता, बसलेले अंड्यावर बसलेले कोंबडे आता आहे अंडे देण्यासाठी. हे असा खुरडा आहे मित्रांनो, एकदम चांगल्या पद्धतीनं आणि सोप्या सोप्या म्हणजे कमी पैशामध्ये केलेलं आहे. वरती पत्तर आहे, हे बघू शकता, 4 फुटी पत्तर आहे आडवं आणि उभं 12 फूट असं नाही आहे ना, 12 फुटी आहे ना. तर मित्रांनो खूप छान नियोजन केलेलं आहे भैयाना. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि बघा, इतक्या छोट्या वयामध्ये एवढं इन्कम घेणं म्हणजे सोपी गोष्ट नाही आहे. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये.